आज आपण वालाचं बिरडं करणार आहोत. पावटे जे असतात की नाही, ते सोललेले पावटे वाळवायचे उन्हामध्ये भरपूर आणि त्याचं नंतर भिजवायचे. वाळले ते वाळले पूर्ण खडखडीत की ते भिजवायचे आणि भिजवले की त्याला मोड येतात, म्हणजे मोडाचं कडधान्यच आहे ते एक प्रकारचं. ते असं वालाचं बिरडं करायचं. हे असे असे वाल असतात, हे बघा अशा पद्धतीने हे वाल असतात आणि मग ह्याला म्हणतात वालाचं बिरडं. उसळ म्हणत नाहीत त्याला, बिरडं म्हणतात. मग हे आता मी 2 शिट्ट्या देऊन कुकरमध्ये शिजवलेले आहेत. आता हे केलेलं आहे लसूण मिरची, हे मिरचीत करायचं, तांबडं तिखट नाही घालायचं. लसूण मिरची, जिरे, खोबरं, सुकं खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं सगळं मिक्सरमधनं काढलेलं आहे. मिरच्या जरा जास्त घ्यायच्या, 4 किंवा 5, तिखट असेल त्याप्रमाणे. नंतर कढीपत्ता, कोथिंबीर, ओलं खोबरं आणि मीठ चवीप्रमाणे आणि मिसळण्याचा डबा. आता हे सगळं मी तयार करून घेते. आता हे तेल ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये फोडणी करायला. आता आपण त्याला फोडणी नेहमीप्रमाणे घालूया. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता ह्याला काय असतं, लाल तिखट अजिबात घालत नाहीत, ह्याला फक्त हिरवी मिरची घालतात, कारण ह्याला हिरव्या मिरचीची चव येते ती खूप छान असते. ह्याच्यामध्ये तांबडा तिखट, कांदा, टोमॅटो हे बाकीचं काही वापरायचं नाही. हे एवढ्या ह्याच्यातच ते 4 पदार्थांमध्ये होऊन जाते, चांगलं व्यवस्थित लागतं. आणि हा पदार्थ कोकणातला आहे, त्यामुळं काय होतं की हा कोकणातला असल्यामुळे त्याची चव त्या पद्धतीचीच असते. तांबडा तिखट न घालता हिरवी मिरची घालून करायचं. आता मी हे फोडणी घातलेली आहे, फोडणी आपली तडतडली आहे चांगली. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते. गॅस आता कमी करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे आपले जे वाटण केलेलं आहे ना ते मी ह्याच्यात घालून घेते. चांगलं परतून घ्यायचं, कारण त्याचा जिऱ्याचा, खोबऱ्याचा, लसणाचा मस्त वास येतो, मिरचीचा वगैरे. छानपैकी परतून घ्यायचं ते. आता हे परतून झालं, त्याचा वास यायला लागला बघा, आता वास छान यायला लागला लसणाचा, मिरचीचा. की त्याच्यामध्ये आपले हे शिजवलेले जे वाल आहेत ते त्याच्यात मिक्स करून घ्यायचे. हे बघा, पाण्यासहित थोडंसं पाणी ठेवलेलं आहे याच्यात. आता ते मी मिक्स करून घेते.
ही अशी ह्याची हिरवीच भाजी असते ती, हं, लाल नसते. आता ह्याला जरा थोडासा गोडा मसाला घालून घेणार आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे जास्त पातळ आमटीसारखं करायचं नाही आहे, थोडीशी लपथपी करायची, म्हणजे मग चांगली चव लागते त्याची. आता त्याच्यात कोथिंबीर घालून घेणार आहे आणि हे ओलं खोबरं एवढंच घालायचं आहे. थोडंसं हलवून घेते. आता ह्याच्यामध्ये हे जे मिक्सर काढलं तर मिक्सरमधनं वाटण काढलं होतं ना, त्याचंच पाणी घ्यायचं आणि त्यात ओतायचं पाहिजे तेवढं. आता मी ह्याच्यात झाकण ठेवते, म्हणजे थोडा वेळ जरा ते मिक्स होईल सगळं. हां, छान वास सुटलाय बघा. आता एवढं पाणी ह्याला बरोबर आहे, कारण हे गार झाल्यानंतर आटतं थोडंसं, त्याच्यामध्ये शोषलं जातं ते वालांमध्ये. आणि ह्याच्यात तुम्हाला ओलं खोबरं नसलं तर शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालेल, पण हिरव्या मिरचीचंच करा हे, तांबड्या तिखटाची चव लागत नाही. आता मी हे बंद करते, मला काढून दाखवते. हे अशा पद्धतीने आपलं valach bird तयार झालेलं आहे. खा आणि मस्त राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.